सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माता राणी तुम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. तर आज घटस्थापना आणि मी देवीची स्वागताची तयारी अशा पद्धतीने केली आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही देवीचे स्वागत करायचे आहे. वर्षातून एकदा आपल्याकडे देवी येत असते आणि 9 दिवस आपल्या घरामध्ये विराजमान असते. तर नवरात्रामध्ये आपल्या परिवारातील सर्व दुःख हे नाहीसे हो हीच माताराणीच्या चरणी प्रार्थना. तर मी इथे देवीचे पाऊलसुद्धा काढलेले आहेत. तर हे मी घरीच बनवलेले आहे. होममेड रांगोळीचे छापे आहेत. तर बघा, हे मी स्वतः बनवलेले आहे. तुम्हाला जर हे बघायची इच्छा असेल तर कमेंटमध्ये यश टाईप करा, जेणेकरून मी असा याचा सेपरेट व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर आता तुम्हाला मी माझी घटस्थापना दाखवत आहे. तर मी इथे देवीला अतिशय साध्या पद्धतीने सजवून घेतलेले आहे, कारण की आपल्याला 9 दिवस याची काळजी घ्यायची असते. आणि माझ्याकडे जागेअभावी मी इथे छोट्याशा जागेमध्ये हे ॲडजस्ट केलेले आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या याच्यामध्ये कुळामध्ये ज्या पद्धतीने घटस्थापना होते त्या पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर मी इथे परडी घेऊन त्यामध्ये 9 धान्य टाकलेले आहे, वरती करे ठेवून त्यावरती आता माळा सोडलेले आहेत. आणि देवघरातील सर्व देवांना मी विड्याच्या पानावरती ठेवलेले आहेत. आता 9 दिवस आपल्याला देवाला हलवायचे नाही, देवाला आंघोळ घालायची नाही आणि आपल्याला फक्त सुकलेली फुले काढून घ्यायची आहेत. परत ताजी फुले आपल्याला ठेवायची आहेत. आज नवरात्रीचा पहिला दिवस होता, तर हा व्हिडिओ मला लवकरच टाकायचा होता, पण आजच्या धावपळीमध्ये व्हिडिओ टाकायला उशीर झाला आहे, पण काही हरकत नाही. तर आज मी दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा केलेले आहेत. आता आजपासून मी सुरुवात केलेली आहे. तुम्हालाही सुरुवात करायची असेल तर तुम्ही अजूनही करू शकता. तर मैत्रिणींनो, आपल्याला आपल्या परिवारामधील सर्व दुःख नाहीसे होण्यासाठी माता राणीकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या भक्तीजीवन या चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद. जय मा दुर्गे.